नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत तीस छातीचा प्रिन्सेस ब्लाऊज बोटनेकमध्ये. तर जेवढी आपल्याला उंची लागते कस्टमरची त्यानुसार आपल्याला उंची घ्यायची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार उंची घेऊ शकता. मी चौदाची उंची घेतली आणि तेरा इंच ब्लाऊज आपला शिवून होतोय. आता बोटनेकमध्ये आपल्याला शोल्डर किती घ्यायचं आहे, सात इंच घ्यायचं आहे. शिवून आपला अर्धा इंच याच्यामध्ये कमी होऊन जातोय, म्हणजे तेरा इंच परफेक्ट शोल्डर आहे कस्टमरचं, बरोबर. पण आपण एक इंच जास्त घेतलं कारण शिवण्यामध्ये अर्धा इंच आपला शोल्डर जाईल. शोल्डर जर कमी पडलं आता ब्लाऊज ओढून धरल्यासारखं होईल आणि फिनिशिंगला व्यवस्थित बसणार नाही. तर त्याच्यासाठी शोल्डर आपल्याला परफेक्ट असं घ्यावं लागतं. आणि आपल्याला मोंड्यासाठी पण सात इंचच खाली घ्यायचं आहे. जेवढं आपण शोल्डर घेतले तेवढंच आपल्याला मोंडा पण घ्यायचा आहे. आता तीस छाती आहे म्हणल्याच्या नंतर साडेसात चौथा भाग येतोय, साडेसात चौथा भाग येतो. पुन्हा एकदा आपण चेक करूया. अशा पद्धतीने चौथा भाग काढायचा आहे, पंधरा आणि पंधराच्या निम्म साडेसात इंच. अशा पद्धतीने तुम्ही चौथा भाग काढू शकतात. दोन इंच मी लूजिंगसाठी ठेवलं. हा आपल्याला पाठीचा भाग काढायचा आहे. आता इथं आले दहा इंच, बरोबर. तर खाली आपण साडेनऊ इंचावर एक मार्क करायचा आहे आणि ही लाईन याला आखून घ्यायची. आता ज्या वेळेला आपण बोटनेकमध्ये ब्लाऊज शिवतो तर आपल्याला पाऊण इंच पाठीमागं यायचं आहे. किती इंच यायचं आहे? पाऊण इंच पाठीमागं यायचं आहे. आणि शोल्डरपासून आपल्याला खाली लाईन आखून घ्यायची. लाईन आखून घेतल्याच्या नंतर हे माप जेवढं येते तेवढं आपल्याला निम्म करायचं आहे. निम्म केल्याच्या नंतर आपण याला आकार देऊन घ्यायचा आहे. आपण आकार पण कसा द्यायचा आहे, दीड इंच पाठीमागचं मोंड्यासाठी आणि एक इंच फ्रंट मोंडा. तर हे जसं बसतंय त्यानुसार आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर आपण हाताने पण देऊ शकतात, काही अडचण नाही. अशा पद्धतीने आकार दिलाय. आता एक इंचावर आपण पुन्हा एकदा आकार द्यायचा आहे. हा झाला आपला फ्रंट मोंडा.
अशा पद्धतीने फ्रंट बाजूला आपला आकार झाला. तर आता आपल्याला गळा घ्यायचा आहे साडेतीन इंचाचा. तसंच आपण खाली पण उतरू, तीन इंचाचा एक बॉक्स करायचा आहे, साडेतीन इंच असं माप घ्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जास्त डीपमध्ये गोल गळा नको आहे, बरोबर. तर दीड इंच आपण असं माप घ्यायचं आहे, दीड इंच, आणि नंतर आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. हा जास्त गोल पण नाही आला पाहिजे, अशा पद्धतीने हा याचा आकार आला पाहिजे. आता आपण घेऊया गळा. तर कस्टमरचा गळा आहे दहा इंच. दहा इंच गळा असल्याच्या नंतर आपण साडेतीन घेतला तर साडेतीनच घ्यायचे, कारण आपण हा बॉक्स साडेतीनचा केला आहे. तसाच आपल्याला खाली उतरायचा आहे साडेतीन इंच. आता आपल्याला इथपासून इथपर्यंत आपल्याला पानगळा घ्यायचा आहे. तर आपण कशा पद्धतीने घेतला पाहिजे. आता मी हा पॉईंट बरोबर इथं टेकवलाय. हा पॉईंट टेकवल्याच्या नंतर अशा पद्धतीने याला मी आकार देऊन घेतलाय. आपला हा भाग बाहेर जरी गेला, समजा तुम्हाला ब्रॉड लागतं याच्यापेक्षा तरी पण चालते, पण हा तीस छातीचा ब्लाऊज आहे तर एवढा ठीक आहे याच्यामध्ये. तर आपण याची करू आता कटिंग. परफेक्ट असं कटिंग झाली याची. तुम्ही याच्यामध्ये गळा वेगळा पण देऊ शकता, जो तुमच्या आवडीनुसार असेल. हा झाला. आता आपण काय करायचंय, आपण काय करायचंय, मी ही बाजू पूर्ण उलटी केली. आता जेवढं मला पट्टी जोडायची, जे हुकलूक पट्टी असेल तेवढी मी जागा सोडून देते, एक लाईन आखून घेते. आता मी हे पण उरलेलं जे आहे एवढं कट करणार आणि जे मला शिवण्यासाठी लागतंय तेवढंच मी ठेवणार. तर याच्यामध्ये जेवढं जसं माप असेल त्यानुसार आपल्याला एकदम ठेवून घ्यायचं आहे. आता आपल्याला फक्त मोंड्यासाठी आकार द्यायचा आहे, जो आपला आतमधला असेल समोरचा. बाकीचा गळा जेवढा आहे तेवढाच आपल्याला ठेवायचा आहे, कमी जास्त काही करायचं नाही. बघा आता मी हे उचलून घेते. आता हे मला दिसतंय तर मग मी याला समोरचा फ्रंट आकार हा देऊन घेतलाय. अर्धा इंच आपला बाहेर आलाय.
तर ज्या वेळेला आपण ज्या वेळेला आपण काय करतो, प्रिन्सेस ब्लाऊज शिवतो तर आपल्याला थोडंसं एक इंच खाली यावं लागतं. तर हे एक इंचापेक्षा पण मी थोडंसंच खाली घेतले, कारण आपल्याला पफसाठी फक्त दीड इंचाचाच घ्यायचा आहे, म्हणून मग मी हे माप कमी घेतलं. तर जेवढा आपला गळा आहे साडेतीन इंच तेवढा मी पुन्हा एकदा इथं मार्क करते, पुन्हा एकदा चेक करून घेते सात इंचावर आणि आपल्याला समोरचा गळा द्यायचा आहे सहा इंचाचा. सहा इंचाचा गळा दिल्याच्या नंतर मी याला गोल आकार देऊन घेते. आता गोल आकार दिल्याच्या नंतर आपण तीन इंच असं माप घ्यायचं आहे, का मी दोन्ही याला जॉईन केले. वरून यायचं आहे आपल्याला साडेनऊ इंचावर, दीड इंच मी असं माप घेतले, तेच दीड इंच मी बाहेर काढते आणि नॉर्मल बाहेर जाऊन आपल्याला ती लाईन पूर्ण आखून घ्यायची. का ज्यावेळेस आपण मोंड्यामध्ये प्रिन्सेस कट जोडतो इथं तर त्यावेळेला कापड कमी होऊन जातं. तर बघा अशा पद्धतीने हा प्रिन्सेस ब्लाऊज झालाय. तर आपण ही लाईन आपल्याला इथपर्यंत कट करायची आणि ही लाईन आपल्याला इथपर्यंत कट करायची. तर तुम्ही बघा किती व्यवस्थित आलाय हा प्रिन्सेस ब्लाऊज आणि कमी वेळात आपण याची कटिंग करूया. आपण ज्या वेळेस पफसाठी समजा जशी हेवी चेस्ट असन किंवा कमी चेस्ट असन त्यानुसार हा गॅप आपल्याला घ्यायचा आहे. जास्त चेस्ट असन तर आपण अडीच तीन इंचापर्यंत हा गॅप घेऊ शकतो, तेच अडीच तीन इंच आपल्याला बाहेरच्या बाजूने घ्यायचे. आणि जेवढी कमी असेल तर आपल्याला दीड दोन इंच ठीक आहे, कारण ज्यावेळेस आपण जास्त घेतो तर मध्ये फुगा जास्त येईल आणि चेस्ट नसेल तर मग ते व्यवस्थित दिसणार नाही, कारण ते फिटिंगला व्यवस्थित दिसणार नाही, ढिल्लं पडन वरचा कपडा आणि फिनिशिंगला पण छान दिसणार नाही. तर त्याच्यासाठी जेवढं कमी माप तेवढं, जेवढी कमी साईज तेवढं कमी माप आणि जेवढं जास्त साईज तेवढं आपण जास्त माप घ्यायचं आहे. तर मी याचा स्टिचिंग व्हिडिओ पण तुम्हाला नक्कीच अपलोड करणार आहे, तर ते पण नक्कीच बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का मी तीस छातीचा ब्लाऊज हा बोटनेकमध्ये कसा शिवला आहे. तर खूप सुंदर याची फिनिशिंग येणार आहे आणि याच्या अगोदर पण मी ह्याच कस्टमरचे भरपूर सारे ब्लाऊज शिवलेत, तर खूप छान फिनिशिंगला आलेत. तर बघा अशा पद्धतीने हा ब्लाऊज झाला आहे. आता आपण काय करायचं आहे, बाही कटिंग करून घेऊ सगळ्यात अगोदर. तर मी हे गळा लगेच तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने कट करायचा आहे.
हे बघा, ओपन झाल्याच्या नंतर अशा पद्धतीने हा गळा येऊन जाईल. तर खूप सुंदर याची फिनिशिंग येणार आहे झाल्याच्या नंतर. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आपल्याला काय करायचं आहे आता, बाही कटिंग करायची. तर मी हर एक व्हिडिओमध्ये बाहीसह तुम्हाला मी मापं दाखवते, तर कंटिन्यू करा. हे बघा, जवळजवळ साडेसात जरी धरलं तरी चालते माप. तर आपल्याला साडेआठचे घडे लागेल. साडेआठचे घडे आपल्याला घ्यायचे. साडेआठचे घडे बरोबर आहे. तर याच्यामध्ये आपण काय करूया, एकसारखा अगोदर कट करून घेऊ. जे खालीवर कपडा थोडासा दिसतोय, परत अडचण नको यायला. याच्यामध्ये आपण साडेआठची बाही घेऊ, तर आपल्याला शिवून साडेनऊची घेऊ, म्हणजे साडेआठची बाही होऊन जाते. एक इंच आपण जास्त घेतले. समोरच्या बाजूला आपल्याला साडेतीन इंच खाली उतरायचं आहे. चार इंच दंड घेर आहे, सव्वा चार इंच, त्याच्यामध्ये आपण दोन इंच लूजिंग ॲड करू आणि आपण लगेच बाहीला आकार देऊ. अशा पद्धतीने आपला हा ब्लाऊज पूर्ण कटिंग झाला आहे. तर हाच ब्लाऊज आपण याच्यावर बघूयात, मेन ब्लाऊज पीसावर. तर हा आहे ब्लाऊज पीस आणि त्याचे असे काठ आहेत. तर मी अगोदरच काढून घेतलेले. तर बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो का एका बाहीला काठ व्यवस्थित येतो आणि दुसऱ्याला येत नाही. तर कटिंगमध्ये फॉल्ट होत असन, कारण ज्यावेळेस आपण लेस जर असन वरून लावलेली तर ती काढूनच घ्यावं लागते. त्याचं मध्यंतर करून आपल्याला मग नंतर बाही जोडल्याच्या नंतर आपल्याला जॉईन करावं लागते. मग त्याच्यानंतर ते बरोबर दोन्ही बाजू बरोबर येऊन जातात. तर आपण कट करू.
ते थोडंसं जास्त कमी असलं तरी काही अडचण नाही, कारण आपल्याला नंतर उरलेला कपडा आपण कटच करतोय. हा झाला पाटेचा भाग. अशा पद्धतीने जवळजवळ ब्लाऊज कटिंग हे पूर्ण कंप्लीट झाले. पुन्हा एकदा सांगते, माझे दोन चॅनल आहेत, एक वंदना लेडीज फॅशन ह्या नावाने आणि एक Blouse Finishing ह्या नावाने. तर दोन्ही चॅनलवर काम वेगवेगळे असतात, एकच काम दोन्ही ठिकाणी नसतं. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि दोन्ही चॅनलला सबस्क्राईब केल्याच्या नंतर हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. कारण मी कोणत्या चॅनलवर कोणते कामं टाकते हे तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण सगळे सगळ्या दोन्ही चॅनलवर मी काम चांगलं करते आणि जे मी कस्टमरचं काम आहे मी तेच दाखवते, दुसरं कोणतेच कामं दाखवत नाही. तर तुम्हाला त्याचा रिझल्ट पण दाखवते का मी काम केल्याच्या नंतर तो ब्लाऊज कसा झाला आहे. तर अजून भरपूर सारं आपल्याला काम करायचं आहे, तर त्याच्यासाठी कंटिन्यू माझ्यासोबत राहा, म्हणजे तुम्हाला हर एक माझ्या कामाची पद्धत तुमच्या लक्षात येईल. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.